आज ऑफिसमध्ये आमचे पुतणे अर्णव दादा आले होते आणि गोडगप्पांमध्येच काकासाहेब आईस्क्रीम खायला नेताय की दुसऱ्या काकांकडे जाऊ अशी धमकी दिली. मी म्हणलं याच्या मागे आता कोणती चौकशी लागली असेल, बरं असू दे. गाडी काढली आणि थेट बारामतीतल्या मुंबईला म्हणजेच नव्याने सुरू झालेल्या old Mumbai ice cream Baramati येथे पोहोचलो. सुंदर अशा अँबियन्समध्ये यांच्याकडे चाळीस ते पन्नास फ्लेवरचे आईस्क्रीम्स आणि तीन प्रकारच्या कुल्फी उपलब्ध आहेत. ते आल्यावर मला समजलं की दोन ते चार मार्चला यांच्याकडे एकावर एक आईस्क्रीम फ्रीची ऑफर चालू आहे. मग काय, सगळ्या फ्लेवरची नावं तपासून झाल्यावर अर्णव दादांनी कपात पान फ्लेवर आणि मी वॅफल कोन मध्ये पेरू फ्लेवरचं मसाला लावलेलं आईस्क्रीम घेतलं. दोघेही आईस्क्रीम एन्जॉय करत असताना मध्येच दादांनी बघू थोडं म्हणून त्यांच्या चमच्याने आपल्या कोणात अतिक्रमण केलं. अतिक्रमण व्हायला लागले लक्षात आल्यावर आम्ही अजून एक ब्लॅक फॉरेस्ट आणि एक मँगो आईस्क्रीम मागवून त्याचा यथेच्छ आस्वाद घेतला आणि अर्णव दादांना खुश करून परत निघालो. दोन, तीन आणि चार मार्चला यांच्याकडे एकावर एक आईस्क्रीम फ्रीची ऑफर चालू आहे, त्यामुळे आपल्या प्रियजनांबरोबर नक्की भेट द्या. Old Mumbai ice cream, तांबे आयकॉन, सुभद्रा मॉल शेजारी, भिगवण रोड, बारामती. आणि कमेंटमध्ये तुमचा आवडता आईस्क्रीम स्पॉटही सांगा आणि अशाच भन्नाट स्पॉटसाठी फॉलो करत राहा फूडी स्वॅगरला.